आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खमताणे येथे धर्मराज महाराज यांच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य यात्रोत्सव. बागलाण तालुक्यातील खमताणे येथे श्री धर्मराज महाराज मंदिराचा वर्धापन दिनानिमित्त भव्य एकदिवसीय यात्रोत्सव कार्यक्रम सोमवार रोजी होणार आहे. आमचे श्रद्धास्थान श्री धर्मराज महाराज, वैकुंठवासी कडूदादा, वैकुंठवासी निंबादादा, वैकुंठवासी भिलादादा, गुरुवर्य वैकुंठवासी तानाजी भगत दादा मुंजवाड यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच हरिभक्त पारायण मठाधिपती पोपटनाना महाराज, कपालेश्वर श्री विश्वेश्वरानंद गिरीजी महाराज खमताणे यांच्या प्रेरणेने तसेच हरिभक्त पारायण शामराव भगत वडनेरे, हरिभक्त पारायण यशवंत भगत खमताणे यांच्या मार्गदर्शनाने सदर हा सोमवार या दिवशी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हरिभक्त पारायण मठाधिपती पोपटनाना महाराज कपालेश्वर, हरिभक्त पारायण यशवंत भगत खमताणे यांच्या मार्गदर्शनाने सोमवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी अकरा वाजता महापूजा, दुपारी तीन वाजता अभिषेक व होम हवन, सायंकाळी चार वाजता भव्य भक्तगण मिरवणूक, सायंकाळी सात ते नऊ वाजता महाप्रसादाचे व नऊ ते बारा भक्तगण जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. तरी परिसरातील समस्त ग्रामस्थांनी श्री धर्मराज मंदिर श्री क्षेत्र खमताणे येथे उपस्थित राहावे व कार्यक्रमाचा तसेच महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन खमताणे ग्रामस्थ व परिसरातील पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.
आमच्या गावातील एक आराध्य दैवत धर्मराज महाराज मंदिर यांचा दुसरा वर्षाचा वर्धापन सोहळा व एक यात्रा उत्सव आमच्या गावात उद्या सोमवार पहिला सोमवारी ही एक यात्रा सुरू केली आहे. तरी सर्व गावातील गावातील सर्व भाविकांनी वर्गणी गोळा करून आम्ही सायंकाळी जेवढे भक्तगण येतात त्यांची गावातून आदराने मिरवणूक काढून सगळे गावाला देवांना नैवेद्य नारळ वगैरे सगळे देवदेवतांना जागृत करून सायंकाळी आम्ही सगळे नैवेद्य वगैरे आरती, सकाळी देवाचा अभिषेक वगैरे सगळं करून शिरा आणि सगळे गावाला आम्ही सगळे गावाला अन्नदान करतो. आणि अन्नदान झाल्यावर रात्री जागर बैठक असते. तिकडचे जे आमचे पावबा ऋषीकडचे भक्तगण येतात, यावर्षी पण सात आठ भक्तगण येणार आहेत. आनंदाने एकदम जोरात उत्साहाचा कार्यक्रम आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी आपल्या या धर्मराज मंदिराचा आनंद घ्यावा व यावर्षी थोडेसे लहान मुलांसाठी आम्ही पाळणे पण बोलवले आहेत. ते बाबा या बाबा लहान लहान मुलं घेऊन या यात्रेला आणि यात्रा एकदम आपली सगळी आनंदी आनंद होणार आहे. आणि आज हे आराध्य दैवत, जुनं दैवत आहे आमच्या गावातील धर्मराज महाराजांचं. तसं सगळ्यांनी सगळ्या गावाने आनंद घ्यावा. यावर्षी पाणी पाऊस सगळ्यांचे पिकं पाणी आनंदी आनंद देवाने ठेवलेले आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी आनंदी राहावं आणि या यात्रेचा आनंद उत्सव घ्यावा. आमच्या गावातील यशवंत भगत दादा यांच्याकडून सगळ्यांना आमंत्रण आहे भगत दादांकडून, तरी सगळ्यांनी या आनंदाचा लाभ घ्यावा. जय धर्मराज महाराज की जय.